पहिला आहे I. I used for myself. स्वतःचा उल्लेख करण्यासाठी आयचा वापर करतात. उदाहरणार्थ, I am a student. मी एक विद्यार्थी आहे. I am a farmer. मी एक शेतकरी आहे. आय म्हणजे मी. पुढील प्रोनाऊन आहे यू. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. You is used for singular and plural. एकवचन तू किंवा अनेक तुम्ही यासाठी यूचा उपयोग करतात. उदाहरणार्थ, You are a student. तू एक विद्यार्थी आहे. You are my best friend. म्हणजे तू माझा चांगला मित्र आहे. पुढील प्रोनाऊन आहे ही. ही म्हणजे तो किंवा ते. He used for a boy or a male. हीचा उपयोग मुलगा किंवा पुरुषासाठी करतात. उदाहरणार्थ, He is my best friend. तो माझा चांगला मित्र आहे. He is a student. तो एक विद्यार्थी आहे. He is my teacher. ते माझे शिक्षक आहेत. पुढील प्रोनाऊन आहे शी. शी म्हणजे ती. She used for a girl or a female. शीचा उपयोग एक मुलगी किंवा एक स्त्री यांच्यासाठी करतात. उदाहरणार्थ, She is my sister. ती माझी बहीण आहे. She is my mother. ती माझी आई आहे.